नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
बाळूमामा देवस्थान येथून देवदर्शन आटोपून परतताना चालकाचा ताबा सुटून मोटार झाडावर आदळून चार भाविक जखमी झाले. त्यांना जखमी अवस्थेत सी पी आरमध्ये आणण्यात आल्याने सुलोचना दगडू कलकुटगी वय वर्ष पंच्याहत्तर राहणार माऊली चौक राजारामपुरी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कल्लाप्पा अप्पासाहेब कलकुटकी वय वर्ष बत्तीस, अर्चना कल्लाप्पा कलगुटकी वय वर्ष चौतीस दोघे राहणार विजापूर आणि शोभा आनंदा नलवडे वय वर्ष पन्नास राहणार माऊली चौक राजारामपुरी जखमी झाल्या. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली फाट्याजवळ हा अपघात झाला. विजापूर येथून आलेले कलकुटगी दाम्पत्य राजारामपुरीतील काही नातेवाईकांना घेऊन आदमापूर येथे गेले होते. देवदर्शन आटोपून कोल्हापूरकडे परतताना सिद्धनेर्ली फाट्याजवळ एका दुचाकीस्वाराला चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्याने मोटार झाडाला धडकली. यामध्ये चौघे जखमी झाले. जखमींना तातडीनं सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सुलोचना कलगुटकी यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या मागे भाऊ भावजय असा आणि भाचे असा परिवार आहे.